औंढा नागनाथ शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्य परिवहन महामंडळाकडून पंधरा टक्के भाडेवाढ रद्द करण्याकरिता रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शिवसेना उपजिल्हा प्रमुख जी डी मुळे यांच्या नेतृत्वात शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने बस स्थानक औंढा नागनाथ या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून पंधरा टक्केची भाडेवाढ करण्यात आली, त्यामुळे सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास होत आहे. सर्वसामान्य माणसांना एस टी बसने प्रवास करणे भाडेवाढीचा त्रास सहन करावा लागत असल्याने पंधरा टक्के प्रवाशाला भाडेवाढीचा नाहक त्रास सहन करावा लागत असल्याने आज औंढा नागनाथ येथील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या पंधरा टक्के भाडेवाढीच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन महाराष्ट्र परिवहन राज्यमंत्री यांना औंढा नागनाथ बसस्थानक आगार वाहतूक नियंत्रण व्यवस्थापक यांच्या मार्फत निवेदन देऊन पंधरा टक्के भाडेवाढ रद्द न केल्यास महाराष्ट्रभर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलन सोडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. औंढा नागनाथ बसस्थानक आगार व्यवस्थापक यांना निवेदन देताना हिंगोली जिल्हा शिवसेना उपजिल्हा प्रमुख जी डी मुळे, तालुका अध्यक्ष गणेश देशमुख, संतोष रेनके, लक्ष्मण भोणे, कैलास यादव, डॉक्टर चंद्रमुनी पाईकराव, अल्पसंख्याक तालुका प्रमुख अलीम खतीब, आकाश सुतारे, सुनील खंडागळे, अनिल शिंदे, सुदाम खोकले, जलाल धाबा सर्कल प्रमुख विलासराव जवादे, गोविंद पोटे, कपिल मोरे, अफसर पटेल, परसराम कुटे, पांडुरंग मेटकर, हनुमान पोले, गणेश पानबुडे, सुनील पंडित, विलास कापसे, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन औंढा नागनाथ बसस्थानकासमोर रास्ता रोको आंदोलन करून औंढा नागनाथ आगार व्यवस्थापक यांच्या मार्फत महाराष्ट्र राज्य परिवहन मंत्री यांना निवेदन दिले. न्यूज नाईन वन मराठीसाठी श्रमिक मुळे, औंढा नागनाथ.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये लाल परीचा चक्काजाम करण्यात आलेला आहे.
नुकत्याच लोक विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या निवडणुकामध्ये सरकारने खूप काही घोषणा केल्या, पण या घोषणा पूर्ण जनतेच्या माथी मारण्याचं काम हे सरकार करत आहे. या सरकार जनतेच्या विरोधी सरकारला जाग आणण्यासाठी, जनतेच्या मागण्या मान्य करण्यासाठी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे समाजाचा ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उद्देशाने आज या सरकारला जाग यावी या यासाठी या ठिकाणी हे चक्काजाम आंदोलन करत आहोत.
की महाराष्ट्र शासनाने अचानकपणे एस टीची पंधरा टक्के भाडेवाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ती अतिशय अन्यायकारक आहे आणि या भाडेवाढीची कल्पना परिवहन मंत्र्यांना नसावी.
ही फार खेदाची गोष्ट आहे, कारण भाडेवाढ झाली आणि ती परिवहन मंत्र्याला माहीत नसावी म्हणून ह्या जनतेच्या भावना आहेत, तीव्र आहेत. कारण पंधरा टक्के रक्कम म्हणजे सामान्य माणसाच्या खिशातून जाणारे आहेत. एकीकडे आम्ही पंच्याहत्तरच्या वर्षाखालीलना मोफत देतो, महिलांना पन्नास टक्के आपण सूट देतो आणि जनतेच्या खिशातून पंधरा टक्केच्या रूपानं ते काढून घेऊन हा जिजिया कर या ठिकाणी महाराष्ट्रात जो एस टीने लावलेला आहे तो बंद झाला पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी औंढा तालुक्याच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे.